श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashwini स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे सव्वीस ऑगस्ट, वार आहे मंगळवार आणि उद्या आलेली आहे हरतालिका. म्हणजेच उद्या आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. माता पार्वतीनं आपल्याला भगवान शिवशंकर स्वरूप पती मिळावेत यासाठी हे व्रत केलं होतं आणि या महिन्यामध्ये हे जे व्रत केलं जातं तर ते माता पार्वती आणि भगवान शिवशंकर या दोघांनाही समर्पित केलं जातं. बऱ्याच महिला हे सुवासनी महिला हे व्रत करत असतात. आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी हे व्रत केलं जातं. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, या हरतालिका पूजनसोबतच एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळं आपल्या घरातील सर्व कर्ज आपलं जे आहे तर ते फिटून जाईल. आपल्याला कर्ज फिटण्यासाठी मदत होईल. आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे जे बंद मार्ग आहेत तर ते मोकळे होतील. आपल्या घरातून अलक्ष्मी ही कायमची निघून जाईल. यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी बघा, शिवमंदिरातून आपल्याला ही एक वस्तू घरी आणायची आहे. यामुळं आपल्या घराची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होऊन आपल्या श्रीमंतीचे योग सुरू होणार आहेत. असा हा प्रभावी उपाय आज मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. उद्याच्याला बघा आपल्याला हरतालिकेचं पूजन तर हे करायचंच आहे आणि त्यासोबतच व्रत देखील करायचं आहे. व्रत करताना काही नियम देखील पाळले जातात. तर बघा, उद्याच्याला आपल्याला आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना आपल्याला नित्य देवपूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पांढऱ्या रंगाची फुलं, भस्म, त्यासोबतच बेलपत्र हे जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकरांची अत्यंत प्रिय वस्तू म्हटलं तर ते म्हणजे बेलपत्र. तर बेलपत्राशिवाय त्यांची कोणतीही पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते आणि म्हणूनच आपण आवर्जून या दिवशी बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला वाळूपासून शिवलिंग तयार करून त्याची पूजा करायची आहे. सोळा बेलपत्री अर्पण करायची आहेत. अशी ही जी पूजा आहे तर ती आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. त्यानंतर ना बघा, जी आपल्याला पांढऱ्या रंगाची फुलं, भस्म, धोत्र्याचं फूल, फळ किंवा बेलपत्र आणि एक स्वच्छ तांब्याचा कलश पाण्यानं भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला हे पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढऱ्या रंगाची फुलं भस्म लावायचं आहे. अशा पद्धतीनं पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि घरी येताना बघा तुम्हाला शिवलिंगावरती जे पण आता बघा उद्याच्याला शिवलिंगावरती भरपूर अशी बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं ही जी आहेत तर ती अर्पण केली जातात. तर त्यातील तुम्हाला एक बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे. आता बघा तुम्ही जाण्या अगोदर जर कोणी व्यक्ती पूजा करून गेली असेल तर तिथं तुम्हाला बेलपत्र नक्कीच भेटून जाईल आणि जर नसेल तर आपण स्वतः अर्पण केलेलं बेलपत्र तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तर बघा घरी घेऊन आल्यानंतर न तुम्हाला हे जे बेलपत्र आहे तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि जे लाल चंदन असतं बघा तर त्या लाल चंदनानं त्याच्यावरती तिन्ही पानावरती धन हा शब्द लिहायचा आहे. धन म्हणजे संपत्ती, पैसा, अडका, लक्ष्मी. तर त्यासाठी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करत आहोत. त्यामुळे तुम्ही धनप्राप्ती म्हणजेच धन हा शब्द लिहायचा आहे किंवा धनप्राप्ती लिहायचा आहे. नोकरी संबंधित असेल तर नोकरीसाठी, इच्छापूर्ती असेल तर इच्छापूर्तीसाठी अशा पद्धतीनं तुम्हाला शब्द लिहायचा आहे, म्हणजे तुमची इच्छा लिहायची आहे. आणि नंतर न तुम्हाला हे जे बेलपत्र आहे तर ते उचलून उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि नंतर न तुम्हाला बघा महामु महामृत्युंजय मंत्राचा जप आहे तर तो करायचा आहे. कालभैरव अष्टकम म्हणायचा आहे. त्यासोबतच कलात्मक जो मंत्र आहे तर तो सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. आणि नंतर हे जे बेलपत्र आहे तर त्याला थोडासा तुम्हाला मध लावून घ्यायचा आहे. तिन्ही पानाला तुम्हाला मध लावायचं आहे आणि हे बेलपत्र तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आता बघा एखादी छोटीशी काचेची वाटी असेल तर ती वाटी घ्या, त्याच्यामध्ये हे बेलपत्र ठेवा आणि तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्या. तर बघा हे किती दिवस ठेवायचं तर अकरा दिवस तुम्हाला हे जे बेलपत्र आहे तर ते तिथं तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि नंतर हे जे बेलपत्र आहे तर ते उचलून तुम्हाला परत महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथं शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर बघा असं जर हे जे अभिमंत्रित झालेलं बेलपत्र आहे तर ते जर आपल्या घरामध्ये असलं तर आपल्या घरातून अलक्ष्मी निघून जाते. मध जेव्हा आपण शिवलिंगावरती मध अर्पण करतो तर आपली प्रत्येक इच्छा ही जी आहे तर ती पूर्ण होत असते. आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी आपली इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होते. धनप्राप्तीसाठी असेल, नोकरी प्राप्तीसाठी असेल तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होत असते. म्हणून आपल्याला मध जो आहे तर तो आवर्जून या बेलपत्राला लावायचं आहे आणि शिवमंदिरात जाऊन हे बेलपत्र शिवलिंगावरती व्हायचं आहे किंवा अर्पण करायचं आहे. तिथं बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा एकदा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि परत घरी यायचं आहे. अशा पद्धतीनं हा एकदम साधा सोपा उपाय तुम्हाला उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे, कारण की या दिवशी बेलपत्राला अतिशय महत्त्व असतं. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या पण काही आर्थिक अडचणी असतील तर त्या हळूहळू नक्कीच कमी व्हायला लागतील. आता बघा, जे लाल चंदन आहे तर ते शुक्रग्रहाशी संबंधित असतं आणि शुक्रग्रह हा आपल्या कुंडलीमध्ये धनासंबंधित जोडला जातो. म्हणून धनप्राप्तीसाठी आपल्याला लाल चंदनानं आपली इच्छा लिहायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.